नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहन आणि तुम्ही बघत आहे kr fish hunter channel. आज आम्हाला शफी सरांकडून काही फ्रॉग गिफ्ट आलेले आहेत, त्याचा आज आपण अनबॉक्सिंग व्हिडिओ करणार आहे आणि ह्याच फ्रॉगने आज आपण मोठी स्नेकहेड सुद्धा मारणार आहे. तर बघूया ते कोणत्या प्रकारचे फ्रॉग आहेत.
Shafi भाई, कबीर भाई, fishing का किंग
मित्रांनो, हे हँडमेड फ्रॉग आहेत, खूप ही छान त्याची डिझाईन आहे,
Choice no one one.
खूप बघू शकता याचे. ये है मरल की मौत का हथियार.
Care fish hunter
मित्रांनो, हा एक वेगळ्या टाईपचा फ्रॉग आहे. याला पुढे छोटंसं लीडर सुद्धा आहे. हा लीडर मरळ अटॅक करते तेव्हा खूप कामाला येतो. मरळ अटॅक करते तेव्हा हा लीडर तुटू शकत नाही. का काही वेळा आपली ब्रेडेड लाईन कट सुद्धा होते. हा लीडर बघू शकता, जाड आहे एकदम. मित्रांनो, जेव्हा फ्रॉग असं पाण्यावरनं येत असतो तेव्हा म-, मरळ पाठीमागून येते आणि असं अटॅक करते. ते मरळीचे दात इथे असतात आणि ह्या ब्रेडेड लाईनला किंवा आपल्या लीडरला ला लागते त्याचे दात, म्हणून कट होण्याची शक्यता असते. पण हे लीडर चांगल्या क्वालिटीचे आहेत, मासा सुटू शकत नाही याच्यावर. आणि हे जे रबर क्वालिटी बघा, एकदम छान आहे. पाठीमागे एक छोटासा चमचा सुद्धा आहे, याला व्हायब्रेशन करत येतो पाण्यामधनं आणि मरळ जास्त अटॅक करते ह्याच्यावर.
तालाब या जंगल का खेमा।
खूप छान फ्रॉग आहे. ये है मरल का मौत का हथियार. हे फ्रॉग तुम्हाला बेंगलोरमध्ये शफी सरांकडे मिळेल आणि हा त्यांचा नंबर आहे.
Care fish hunter करनो हावन,
मस्त आहे हा फ्रॉग. ह्याच्यावर मी आता एक मरळ पकडतो. मी मरळ पकडल्यावर मग तुम्ही घेऊ शकता, फुल गॅरंटी पर्सेंट.
Anglers choice से गियर उठाना।
मित्रांनो, पहिला कास्ट करणार आहे शफी सरांचा फ्रॉग, लक्षात ठेवा.
K R fish hunter करनो हाउन, हर मिशन में रहते मोशन। बेंगलोर में आए तो घूम के जाना, एंगलर्स चॉइस से गियर उठाना।
मार.
थांब थांब, मोठा आहे, थांब थांब, उचलू नकोस.
उचलायले खेळावले मासा,
पाठीमागे पाठीमागे, सरळ पाठीमागे
खेळावले मासा कसं कर.
पाठीमागे तू.
धरलास काय? धरलास काय? सोडायचं नाही मासा. शफी भाई का फ्रॉग दोस्तों, मौत का हथियार. आज उस पर एक मरण मारी. सोडायचं नाही,
थांब रे, टाकतो.
सोडायचं नाही मासा, काय बी कर, सोडायचं नाही मासा. एक ही अटॅक में मासा मछली बाहर दोस्तों.
मित्रांनो, या लीडरमुळे मासा सुटू शकत नाही आणि हे फ्रॉ हे चार फ्रॉग शफीभाईंकडून गिफ्ट आलेले आहेत आणि यावर आज मी मरळ मारली आहे. लीडर बघा मित्रांनो, यावर मरळचे दात लागलेले आहेत. हुक बघा मित्रांनो, आणि हा आहे आजचा टायगर मरळ मासा. मी तुम्हाला सांगितलं होतं या फ्रॉगवरती मासा मारून दाखवणार दाखवणार आणि आज एक मासा मारलेला आहे याच्यावर. आता तुम्ही हा हमखास फ्रॉग घेऊ शकता आणि हा हे फ्रॉग फक्त शफी सरांकडेच आहेत बेंग बेंगलोरला,
Industries.
Anglers choice fishing tackle. आणि हे इंडोनेशियाचे थाई फ्रॉग आहेत. खूप छान फ्रॉग आहेत.